दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. तरुणाच्या डोक्यात चाकून कोयत्यानं वार करून तसेच डोक्यात दगड घालून निर्घृण खून केलाय. त्यानंतर मृतदेह छिन्न विच्छिन्न केला. तळवडे येथे सोमवारी दिनांक 10 जून रोजी 11:45च्या सुमारास ही घटना घडली आहे. पूर्ववैमनस्यातून हा खून झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. निलेश उर्फ मुकुंद भंडारी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. मोनेश भंडारी यांनी देहूरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. निलेश हे सोमवारी रात्री 11:45च्या सुमारास तळवडेकडून देहूच्या दिशेनं दुचाकीवरून येत होते. कॅनबे चौकाच्या थोड्या पुढे तुळजाभवानी स्क्रॅप सेंटर समोरील रस्त्यावर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी निलेश यांच्या दुचाकीला धक्का देत त्यांना खाली पाडून मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे निलेश हे घाबरून रस्ता ओलांडून रस्त्याच्या विरुद्ध दिशेला पळाले. त्यानंतर संशयितांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना गाठले. कोयत्यानं आणि चाकून निलेश यांच्या डोक्यात आणि कपाळावर, छातीवर वार करून गंभीर जखमी केले. त्यानंतर रस्त्यालगत पडलेले सिमेंटचे गट्टू आणि दगडानं त्यांच्या डोक्यात मारून त्यांचा खून केला. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.